मी इंग्रजी शिकतो आय लर्न इंग्लिश मी पेपर पेपर मी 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 जातो, इथं येतो तुला समजवतो आय एक्सप्लेन यू मला इंग्रजी समजते आय अंडरस्टँड इंग्लिश मी मदत करतो आय हेल्प यू मी प्रश्न विचारतो आय हा क्वेश्चन मी पाणी पितो ड्रिंक वॉटर तो पाणी पितो ही ड्रिंक वॉटर ती पाणी पिते शी ड्रिंक वॉटर आम्ही पाणी पितो वी ड्रिंक वॉटर ते पाणी पितात दे ड्रिंक वॉटर तो क्रिकेट खेळतो ही प्ले क्रिकेट मी क्रिकेट खेळतो आय प्ले क्रिकेट आम्ही क्रिकेट खेळतो वी प्ले क्रिकेट ती क्रिकेट खेळते शी प्ले क्रिकेट तो टी व्ही पाहतो ही वॉच आम्ही टी व्ही पाहतो वी वॉच तो टी व्ही पाहतो ही वॉच ती टी व्ही पाहते शी वॉच टी व्ही तो इथं येतो ही कम कामिया तो तिथं जातो ही गो देया ती इथं येते शी कम कामिया तो तिथं जातो ही गो देया तो मला सांगतो ही टेल मी तो खाली बसतो ही सीट डाऊन तो खुर्चीवर बसतो ही सीट शेअर ती मला सांगते शी टेल मी ती प्रश्न विचारते शी आज ती दरवाजा बंद करते शी ओपन ती दरवाजा उघडते तो, तो बाजारात जातो ही गो टू मार्केट आम्ही पेन खरेदी करतो वी मी इंग्रजी शिकणार आय विल इंग्लिश मी उद्या येणार आई विल कम टुमारो मी क्रिकेट खेळणार आय विल प्ले क्रिकेट मी पंखा चालू करणार आय विल ऑन फॅन मी पंखा बंद करणार आय विल ऑफ फॅन मी पुस्तक शोधणार आय विल फाईंड बुक